नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर एकदम अशी वेगळी अशी भाजी आणलेली मी आज. बघा आता ह्या अशा मिरच्या तुम्ही बघितल्या असेल बाजारात, पण कधी करून खाल्लं नसेल किंवा मग केले असेल तर जरा वेगळी रेसिपी असेल तुमची, की काय काही वेळा शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून करतात, तर तसं काही केलं असेल. पण बेसनची मिरची केली का तुम्ही कधी? केली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की मी हा रेसिपी केलेली अशी बेसनची. तर मग बघा आता मी बेसन मिरचीची रेसिपी आहे आता ही बघा, एकदम सोपी अशी आहे आणि पटकन होणारी आहे आणि टेस्ट पण एकदम भन्नाट लागते, एकदम छान लागते. तर त्यामुळे नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला माझी बेसनची मिरची कशी वाटली. तर त्यासाठी सगळ्यात अशा बघितलं जाड जाड मिरच्या घेतलेल्या. आता ह्या तिखट वगैरे काही नसतात, तर त्यामुळे ते तिखट असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तसं काही नाही, त्यामुळे तुम्ही बिंदास खाऊ शकता. तर बघा आता मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा मधून कट करून त्याच्यातलं चमच्याच्या मदतीने आपण आतलं सगळं बिया वगैरे असेल ते काढून घ्यायचं आहे. बिया कसं टचटच लागतात ना एकदम दाताखाली, त्यासाठी. किंवा मग तुम्हाला बिया आवडत असेल तर तुम्ही तसंच बियासोबतच घेऊ शकता, पण मला आवडत नाही त्यामुळे मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यातून ज्या आतमध्ये शिरा असतात मिरचीच्या त्या आणि बिया सगळं काढून घ्यायचं आहे. बघा आता मी सगळ्या मिरचीतल्या बिया काढून घेतलेले, एकदम साफ करून घेते. आता याला थोडासा वेळ लागतो, पण त्याशिवाय भाजी काही टेस्टी लागत नाही, त्यासाठी सगळ्या मिरच्या आतमधून साफ करून घ्यायच्यात चांगल्या. चमचा आणि पटकन निघतं त्याच्या आतलं सगळं मटेरियल, त्यामुळे चमचाच यूज करायचा, किंवा मग चाकूनी पण निघतं, चाकूनी पण करू शकता तुम्ही. बघा आता बघितलं की ते एकदम क्लिअर सगळं निघलेलं आहे आतलं सगळं, रेषा वगैरे, बिया वगैरे. तर बघा आता मी सगळ्या मिरच्या मोकळ्या करून घेतलेल्या आतून कट करून, आणि त्याचा आता आपण जो बेसनचा मसाला आहे तो भरण्यासाठी तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी सगळ्यात आधी कढई ठेवलेली मी गॅसवरती, आणि गॅसमध्ये कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेले. तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये जिरे वगैरे टाकणार आहोत. आता बघा तेल मी चांगलं गरम करून घेते, कारण जिरे चांगले फुलले पाहिजे, त्याच्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आधीच, कारण जे तेल जर गरम झालं नाही तर जिरे चांगले फुलणार नाही त्यासाठी. तर बघा आता मी तेल चांगलं गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे टाकलेली आहे, जिरे टाकले पाव चमचे, आणि त्यानंतर 1 चमचा आपण बडीशोप टाकणार आहोत आणि ते चांगलं फुलून द्यायचं आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेले 1 वाटी आणि ते चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता मी मिरच्या पावशेर घेतल्या होत्या, त्याच्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेले. जर तुम्ही मिरच्या कमी जास्त केल्या तर तुम्ही बेसन पण कमी जास्त करा. बघा आता पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि चांगलं असं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, थोडंसं असं लालसर होईपर्यंत, जेणेकरून जो आपला बेसनचा कच्चेपणा असतो तो सगळा निघून जाईल. त्यासाठी जरा वेळ लागतो बेसन भाजण्यासाठी, पण पूर्ण बेसन चांगलं भाजूनच घ्यायचं आहे. कच्चं राहिलं तर भाजी पूर्ण अशी कच्ची कच्ची लागून टाळूला वगैरे चिकटून बसतं ते बेसन. त्यासाठी आता तुम्ही जर तोपर्यंत माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर बघा आता पूर्ण मी बेसन भाजून घेतलेलं आहे एकदम, आणि बेसन चांगलं भाजून झालं आपलं लालसर की मग आपण ते थंड करून घ्यायचं आहे पूर्ण, कारण ते थंड नाही झालं तर आपल्याला चटके बसू शकतात, त्यासाठी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. बघा आता चांगलं बऱ्यापैकी आपलं बेसन भाजत आलेलं आहे. बेसन भाजण्यासाठीच वेळ लागतो, नाही तर ह्या रेसिपीला काहीच वेळ नाही लागत अशी मिरची करण्यासाठी. फक्त बेसन भाजण्यासाठी जरासा वेळ लागतो. बेसन भाजून ते पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला वेळ लागतो, नाहीतर मग ही भाजी एकदम पटकन होते. बघा आता बेसन बघू शकता तुम्ही किती लालसर झालेलं आहे आपलं चांगलं, आणि चांगलं भाजूनसुद्धा निघलेलं आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया एका बाउलमध्ये. बघा आता चांगलं मी काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि थंड केलेलं आहे चांगलं. आता थंड केल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंफार मसाले टाकणार आहेत. पाव चमचा हळद टाकलेली, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडासा जी धना पावडर असते आपली ती 1-2 चमचे टाकायची धना पावडर, त्याने चांगला फ्लेवर येतो आपल्या. आता धना पावडर टाकून झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं गरम मसाला. गरम मसाला थोडासा टाका, जास्त टाकण्याची काही गरज नाही. त्यानंतर टाकणार आहोत लिंबाचा रस. मी एका लिंबाचा रस टाकलेला आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आंबटपणा येईल आणि आपली जी मिरची आहे त्याला जरा आंबट तिखट अशी टेस्ट येईल त्यासाठी. आता लिंबू चांगलं पिळून घ्यायचं, त्यात बिया जाऊन देऊ नका, बिया दाताखाली लागतील त्यासाठी. तर बघा आता पूर्ण आपलं आता हे तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे मी, आणि आता ते चांगलं आपण मिक्स करून घेऊया. हातानेच पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून झालं की आपण ते मिरचीमध्ये आपल्या भरून घेणार आहोत. बघा पूर्ण दाबून दाबून मिक्स करायचं आणि पूर्ण कोरडं कोरडं वाटत असेल तर तुम्ही तेल किंवा मग पाणी दोन्हीपैकी काहीही टाकू शकता. तर बघा आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून ते थोडंसं ओलसर होईल आणि ते आपल्या मिरचीमध्ये चांगलं पॅक बसून जाईल त्यासाठी. तर मी पूर्ण बघा आता हलवून घेते आधी चांगलं मिक्स करून कोरडंच, आणि त्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत थोडंसं. पाण्याचा शिपका बोलतेत ना, तर तो शिपका टाकून घ्यायचा आहे फक्त एकदम किंचित. बघा आता परत एकदा चांगलं मिक्स करून घेते मी पाण्याचा शिपका टाकून. आणि बघा आता आपल्या कन्सिस्टन्सीनुसार करायचं, एकदमच ओलं नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं. फक्त त्या मिरचीमध्ये पॅक बसेल ना अशा पद्धतीने आपण त्याला ओलसर बनवणार आहोत. त्यानंतर बघा आता चांगलं आपण त्याला मिरचीमध्ये भरून घेतलेलं आहे.
त्यानंतर कढईमध्ये मी पुन्हा एकदा तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी, कारण आपण त्याला फ्राय करणार आहोत चांगलं त्यासाठी. आता मिरच्या पूर्ण भरून घेतल्या तोपर्यंत मी, आणि कढईमध्ये आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. मिरच्या पूर्ण दाबून दाबून भरायच्या आहेत, जेणेकरून तो मसाला पूर्ण त्याच्यामध्ये संपून जाईल अशा पद्धतीने. तर बघा आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकलेली पाव चमचा. मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये पाव चमचे जिरे टाकणार आहोत. बघा आता मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर मी जिरे टाकलेले पाव चमचे आणि ते चांगलं फुलून घेतले जिरे, किंवा आपण त्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या भरून ठेवल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता नेमकं माझं मिरच्या जे भरलेत आपण बेसनच्या मसाल्याने, ती क्लिप माझी राहिली, त्यामुळे बघा आता आपण जसे वांगे भरतो तसंच मिरच्या भरलेल्या आहेत. सो बाकी काही वेगळं नाही आहे त्यामध्ये. तर बघा आता मी पूर्ण मिरच्या भरून घेतल्यात आणि त्या पूर्ण तेलामध्ये टाकून दिलेल्या आहेत फोडणीमध्ये. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि हलवून घेतल्यानंतर जरा वेळ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या वाफेवरती चांगल्या शिजल्या जातील. आणि जो आपला मसाला उरला असेल तुमचा, तर तो मसालाही त्या मिरच्यांमध्ये नंतर टाकून द्यायचा आहे. वाया न जातात तो, जरा पूर्ण मिरच्यांना बाहेरून पण लागला तर चांगली टेस्ट येते. आणि आता हे शिजवताना पाणी वगैरे टाकायचं नाही, पूर्ण तेलावरती झाकून ठेवून ठेवूनच फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी टाकलं तर आपलं जे मिरच्या आहेत ते चिकट चिकट होतील त्यासाठी. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी आपली अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली त्याच्यामध्ये आणि चांगलं परत एकदा हलवून घेतलेलं आहे. आता ही वरतून का टाकायची, त्या मसाल्यामध्ये का नाही टाकायची, तर चांगलं एकदम मिरचीला फ्लेवर येतोय अद्रक लसूणच्या पेस्टने, त्यासाठी पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चांगली वाफेवरती ती मिरची आहे आपली ती शिजवून घ्यायची. बघा आता मी पूर्ण झाकण ठेवून मिरची शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये उरलेला मसालाही टाकून दिलता. आणि बघा आता आपली मिरची एकदम चांगली शिजलेली आहे. तर तुम्हाला माझी ही मिरचीची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली, आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. So thanks for watching, bye bye.